नमस्कार, Memory charge GK मराठीवरती आपले मनापासून स्वागत आहे. आपल्या या व्हिडिओमध्ये पांढरे केस कसे काळे करायचे, त्यासाठी कोणते घरगुती उपाय आहेत, त्यासोबत कोणती पदार्थ, कोणती फळे खाल्ली पाहिजेत आणि काही बोनस टिप्स सांगत आहोत. आजकाल पांढरे केस होणे खूप कॉमन समस्या झाली आहे. 20 ते 22 वयामध्येच केस पांढरे होतात. त्याला कारणीभूत असणाऱ्या चुकीच्या खाद्यपद्धती व केसांची काळजी नीट न घेणे, परंतु नैसर्गिक पद्धतीनेच केस काळे करता आले तर या व्हिडिओमध्ये तेच पाहणार आहोत. अशा कोणत्या घरगुती पद्धती आहेत ज्याने तुमचे केस 2 ते 4 दिवसामध्ये काळे होतील, तर चला पाहूया. पहिला आहे काळी मिरी. काळ्या मिरीचा आपण मसाल्यामध्ये वापर करतो, परंतु हाच मसाला आपल्या केसांचे आरोग्य उत्तम ठेवायला देखील तितकीच मदत करतो. आता ह्याचा वापर करायचा कसा तर ते पाहूया. 1 चमचा काळ्या मिरीची पावडर करून घ्या. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा लिंबाचा रस व अर्धा कप दही मिक्स करा. यांची पेस्ट मुळापासून केसांना लावा. 1 तास ठेवा व नंतर धुवून टाका. हाच उपाय आठवड्यातून 3 ते 4 वेळा करा. नंतर तुम्हाला ह्याची गरजही भासणार नाही. कढीपत्ता. पांढरे केस काळे करण्यासाठी तुम्ही कढीपत्त्याचा देखील वापर करू शकता. कढीपत्ता केसांना मुळापासून काळे करतो व मजबूतही ठेवतो. तर याला बनवायचे कसे, चला पाहूया. 1 वाटी खोबरेल तेल घ्या, गरम करायला ठेवा. नंतर त्यात कढीपत्त्याची मूठभर पानं घ्या व त्यात टाका, उकळून द्या. नंतर ते तेल थंड होऊ द्या व गाळून एका भरणीमध्ये भरून ठेवा व आठवड्यातून 2 ते 3 वेळा हे तेल केसांना लावा, मालिशही करा. तुम्हाला 2 ते 3 दिवसात याचा फरक जाणवेल. आता जास्वंदीचे फूल. सफेद केसांसाठी जास्वंदीचे फूल अत्यंत परिणामकारक आहे. केस काळे करण्यासाठी तुम्ही रात्रभर जास्वंदीचे फूल पाण्यात भिजवून ठेवा व दुसऱ्या दिवशी त्याच पाण्याने केस धुवा. याचा नियमित वापर केल्याने नियमित वापर देखील तुम्ही करू शकता. आता काही बोनस टिप्स. पहिला, कोरफडीचा गर लावल्याने केस गळणे व पांढरे होणे दोन्ही बंद होते. कोरफडीचे ताजे पान घ्या व त्यातील रस बाहेर काढा. त्यामध्ये अर्धा चमचा लिंबाचा रस मिक्स करा व ती पेस्ट केसांना लावा. 8 दिवसात तुम्हाला फरक जाणवेल. दुसरा, कांद्याचा रस देखील पांढऱ्या केसांना काळे करतो. कांदा कट करून घ्या, तो थोडा मिक्सरला फिरवून घ्या. त्यानंतर त्यातील रस बाहेर काढा व त्यात अर्धा चमचा लिंबू टाकून केसांना लावा. याचा फरकही तुम्हाला काही दिवसातच जाणवेल. आता असे कोणते पदार्थ आहेत किंवा कोणती फळे आहेत की ते तुम्ही खायलाच हवीत, तर शेंगा, धान्ये जसे की मटार, सोयाबीन, पालक, शेपू, शेवग्याची शेंग, जवस इत्यादी गोष्टींचा समावेश तुम्ही खाण्यामध्ये जरूर करा. तसेच आवळा हे खूप महत्त्वाचे फळ आहे बरं का. केसांसाठी तेच फळ खूप फायदेशीर मानले जाते. इतर फळं देखील केळी, चिक्कू, द्राक्ष यांसारखी फळे देखील जरूर खा व आपल्या केसांचे आरोग्य राखा. आमचे जर हे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका की व्हिडिओ कसा वाटला. Thank you.